हाय एव्हरीवन, मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, दिवसाची सुरुवात आंघोळीनंतर डायरेक्ट आपले देवपूजेपासून. देवपूजा झाली की म्हणजे दिवस असा प्रसन्नच वाटतं. तर बघा, इथे मस्त असं उंबरठा पूजन करून घेतलं, स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावलं काढून घेतली. कधी कधी मी अशी साचे आहेत माझ्याकडे त्याच्याने काढत असते आणि कधी कधी अशी म्हणजे अदलून बदलून काढली की मग जरा बघायला पण बरं वाटतं आणि काढायला पण. तर अशा प्रकारे एका साईडला मी स्वस्तिक काढून घेतला आणि दुसऱ्या बाजूला बघा रांगोळीने मी लक्ष्मीची पावलंसुद्धा काढून घेतली. मागचे एक दोन ब्लॉग तुम्हाला माझे माहेरचे बघायला मिळालेले. मी गेलेली माहेरी आणि कालच आलेली मी आणि हा आहे दुसऱ्या दिवसाचा, म्हणजे घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग. तर इथे देवपूजा वगैरे आवरून घेतली आणि मला पसारा उचलायचा होता मेन म्हणजे, कारण 2-3 दिवस जरी माहेरी गेलं तरी आपल्या इकडे पसाराच पडलेला असतं. कितीही जरी घरातल्यांनी आवरला तरी पण आपल्याला तो अजून म्हणजे असा म्हणजे आपल्याला जसं पाहिजे असतं तसा नसतं. तर तो सर्व आवरायचा होता मला. आणि बघा मस्त अशी सकाळची पहिल्यांदा देवपूजा करून घेतली. बघा, बाबांनीच फुलांची मांडणी वगैरे करून घेतलेली, कारण देवपूजा बाबाच करत असतात. मी फक्त उंबरठा पूजन आणि तुळशीला पाणी वगैरे घालून घेते. त्यानंतर बघा असा होता आजचा आपला देवघरातला व्ह्यू. चला तुम्ही पण दर्शन घ्या आणि लागा आपल्या आपण कामाला. माहेरी गेलो की म्हणजे जास्त माझी झाडं नाही आहेत अंगणातील, पण अंगणातील झाडांना पाणी घालतात आई बाबा असं. आपण जे माझ्या रूममधल्या बेडरूममधल्या खिडकीजवळ खिडकीत एक झाड लावलेलं आहे, तुम्हाला माहितीच आहे मी. त्या झाडाची बघा काय अवस्था झालेली. रूममध्ये जास्त करून येऊन कोणी झाडाला पाणी, आणि खाव्याच्या बापांना पण इतकी काय म्हणजे त्यांना रोजची सवयच नाही, कारण मीच रोज घालत असते की त्याच्यामुळे त्यांना इतकी काही सवय नाही, म्हणून आठवण पण नव्हती त्यांना त्या झाडाची. रोज आपले सकाळी उठले की त्यांच्या ते कामाला जात होते आणि मग संध्याकाळी आल्यावर इतका काय त्यांचं लक्ष नसायचं. तर बघा झाडाची कशी वाट लागलेली माझ्या पूर्ण. आता ही जी फुलं दिसतात ना काळ्या, त्या फुलं येऊन इतक्याला फुलं त्यांची खाली पडली असे सुकून, पण त्याला पाणी वगैरे नव्हतं असतं, त्याच्यामुळे मग काळ्या त्यातल्या त्याच्यावरच सुकवलेल्या बघा. आणि पानं पण काही सुकलेली. आल्या आल्या पहिल्या 5 मिनटातच मी रात्री या झाडाला पाणी घातलेलं. पहिले माझं लक्ष या झाडाकडेच गेलेलं, जशा माझ्या बॅगा ठेवल्या खाली. आणि मग आल्यानंतर मी ही 2 केळ्यांची सालं ठेवलेली या डब्यात पाणी टाकून रात्रभर. आणि मग ही सकाळी देवपूजा वगैरे आवरून झाल्यानंतर मग मी ते पाणी त्या झाडाला घालून घेतलं, जेणेकरून मग म्हणजे या मी असं ऐकलं आहे की केळ्याच्या पानांचं रात्रभर असं पाणी ठेवलं की आणि झाडांना घातलं की एक प्रकारे ते औषध टाईपच असतं. ते झाल्यानंतर मग डायरेक्ट मग मी आलेली इकडे किचनमध्ये नाश्त्यासाठी ब्रेकफास्टमध्ये बनवलेलं दुधी हलवा. हा आजचा वार होता गुरुवार, गुरुवारचा ब्लॉग आहे हा. गुरुवारी मी ब्रेकफास्टमध्ये बनवलेला दुधी हलवा, तर तोच मी दोन्ही मुलांना दिला आणि मी घेतलेला माझ्यासाठी चहा, कारण माझी इतक्या लवकर का खायची इच्छा नव्हती. म्हटलं लगेच नको, नंतर खाईन मी. मग त्यांना दोघांना दिला आणि मी घेतलेला चहा. इकडे बघा, जियांशी आंघोळी पण झाली नव्हती. चहा वगैरे घेऊन झाल्यानंतर मग जियांशला शाळेतून सांगितलेलं की टाकाऊ पदार्थांपासून काहीतरी, टाकाऊ वस्तूंपासून टाकाऊ म्हणजे टिकाऊ वस्तू बनवून आणा असं सांगितलेलं. आदल्याच दिवशी मेसेज करून सांगितलेला टीचरांनी, पण काय बनवू काय बनवू असा विचार करतच करतच माझा आज म्हणजे डायरेक्ट शाळेत जायच्या एक ते दीड तास अगोदरच माझ्या लक्षात आलं की हा काव्याचे हे पेपर होते कलरचे आणि माझ्याकडे हा डब्बा होता एक, त्याच्या झाकण पण फुटलेला. तर म्हटलं हा हे टाकाऊच आहेत एक प्रकारे डब्बा वगैरे. आणि एक तो गोल दिसतो बघा पुठ्ठ्याचा गोल, तो घेतला, म्हणजे कट करून पुठ्ठा होता माझ्याकडे त्याचा, आणि त्याच्यापासून पेन पेन्सिल होल्डर म्हटलं बनावं, कारण इतक्या लवकर काय दुसरं होणार नव्हतं. आणि आदल्या दिवशी सांगितलेलं, पण माझा विचारच चालू होता की मी काय बनवू इतक्या म्हणजे कमी वेळात. आणि म्हणजे का मी तसं पण सर्च मारत होते आणि मग हा सोप्यान सोपा मला दिसला, तर तोच बनवायला घेतलेला बघा. मग मी जो ग्लू होता काव्याचा थोडासाच होता त्याच्यात पण टाकाऊपासूनच म्हटलं तरी चालेल एक प्रकारे. हा पेपर पण असाच होता पडलेला, तिचा यूज करून राहिलेला. तर बघा जियांशला बघायचं होतं की मी काय बनवते, म्हणजे जास्त करून त्याच्याकडूनच बनवून पाहिजे होतं, पण त्याला काय जमल, पण त्याला फक्त सवाल बसवलेला मी की असा करायचा तसा करायचा, म्हणजे नेक्स्ट टाईम मग तो पण जरा प्रयत्न करील. आणि मग मी या डब्याला पूर्ण ग्लू लावून फेविकॉल लावून ते पेपर चिकटवून घेतलं बघा, जसं आपल्या पेन होल्डरला हवं होतं तसं. आणि तो मग असा पेन ठेवल्यावर खाली पडू नये म्हणून त्याला सपोर्ट म्हणून मी हा पुठ्ठ्याचा असा गोल आकार कापून त्याला पण हा पेपर लावून घेतला. एकच कलरचा पेपर होता माझ्याकडे, त्या पुठ्ठ्याला वेगळ्या कलरचा पेपर असता तरी चालला असता, पण माझ्याकडे एकच होता म्हणून मग मी त्याचाच वापर करून बनवलेला हा. तर बघा याला पण मी अशा प्रकारे हे पेपर लावून घेतला आणि त्या जो कप होता काय तो डब्बा त्याला पण खाली फेविकॉल लावून तो पण चिकटवून घेतला. जवळजवळ 10-15 मिनिटांनीच माझा हा बनवून झालेला आणि सोपा पण होता आणि म्हणजे काही इतकं काही शोधावं लागलं नाही, इकडे तिकडे काय लगेचच भेटलेलं सर्व. जास्त पण सामान काय याला लागणारच नव्हतं. आणि जियांश बघा किती मन लावून बघत होता. आणि त्यानंतर शाळेतून आल्यानंतर हा म्हणजे झाल्यानंतर लगेच त्याची आंघोळी वगैरे केली आणि मग तो गेलेला शाळेत. पण आल्यावर तो बघत होता ट्राय करून, मम्मा काहीतरी मला असा डब्यासारखा दे, मग मला पण असा बनवायचा आहे. हा समोरच पेपर दिसतोय बघा, तो घेऊन त्याचा चालू होता काय, पण त्याला काही इतका जमलं नाही. मी त्याला बॉटलचा कापून दिलेला, आपली जी बॉटल पाण्याची असते ना त्याचा कट करून दिलेला, त्याच्यावर त्या चालू होते त्याचे प्रयोग. तर बघा इथे बनवून झाल्यानंतर एकदम सिम्पल सिम्पलच असं वाटत होता. तर मी त्यालाच विचारलं की जियांश इथे काय काढू म्हणून, तर त्याचं काय मम्मा गाडीचं चित्र काढ म्हणतात. तर मला गाडीचं चित्र काही इतकं जमणार नव्हतं आणि इथे काही एवढं खास पण वाटलं नसतं. तर मग मी अशा प्रकारे कॅटचंच हे काढलेलं आहे, मला जमेल तसा घाईघाईत बघा. <laughs> पण नव्हते माझ्याकडं, पण हे जे मी फॅब्रिक पेंटिंगचे कलर असतात ना त्यांनीच, आणि ब्रश पण छोटा नव्हता, तर काडीने, अगरबत्तीचे काडीने मी त्याच्यावर हा कॅटचा असा माउथ काढलेला बघा. चांगलं वाटत होता, म्हणजे कमी वेळात आणि टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ, घरी पण असा एखादा बनवायला पाहिजे असा माझा आता विचार चालू होता. आणि मग तो व्यवस्थित असं चांगलं सामान वगैरे आणून चांगला बनवायचा प्रयत्न करीन मी. जसे की काव्याचे पेन वगैरे इकडे तिकडे पडून असतात, आणि हा ते आपले केस विंचराचे कंगवा वगैरे असतात ना, ते पण ठेवण्यासाठी हा का छान वाटतो, बघीन एकदा ट्राय करून. आणि इकडे बघा याची चालू होती इकडे तयारी, आणि म्हटलं हे पण शूट करूया जाताना. आणि शाळेत तसं बघून वेगवेगळ्या प्रकारचे बरेच काही काही कोणी कोणी नेलेले, पिस्ताचे जे टरफल असतात ना त्यांचे पण असं क्राफ्ट बनवून नेलेले. त्यानंतर बघा ह्या डायरेक्ट संध्याकाळचा शूट केलेला मी, दिवसभर मग काही शूटच केला नाही. जो काही आपला पसारा पडलेला होता तोच आवरण्यातच माझा दिवस गेलेला बहुतेक. आणि त्यानंतर मग मी जरा आराम केला आणि मग संध्याकाळी उठून सर्व घर झाडू मारून घेतलं. बाहेरून जे कपडे होते दुपारी सकाळी धुतले ते पण आणून रूममध्ये टाकून ठेवले. आणि घड्या म्हटलं आता मला घालायला वेळ नव्हता, कारण मला जायचं होतं चालायला. पण त्याच्या अगोदर म्हटलं तसं गरमीच्या दिवसांनी चहा वगैरे पण घ्यायची इतकी काही इच्छा नसते, आणि मग मुलांना पण काहीतरी खायला द्यायला पाहिजे संध्याकाळच्या वेळेला, म्हणून मी मग हा टरबूज घेतलेला, तोच कट करून मुलांना दिलेला आणि मी पण खाऊन गेलेली. आता जसं की या टरबूजचा जास्त करून सीझन आहे, एकदम स्वस्त मिळतात आता, आणि माझ्या मुलांना पण हे खूप आवडतात आणि मला पण. कलिंगड मला काही जास्त आवडत नाही, मुलांना आवडतं, पण आता मिस्टरांना माहिती आहे आणि मला हा आवडतं म्हणून ते घेऊन आलेले भरपूर हे. तर तेच कट करून घेतले बघा. जियांशला तर खूपच आवडतो हा, मस्त आवडीने खातो. तर दिलेला पटपट त्यांना पण कट करून, कारण चालायला जायचं होतं आणि आता बऱ्याच दिवस माझा मध्ये मध्ये गॅप होतोय चालायला जाण्याचा. बघू आता सकाळी जसं आता सध्या काव्य मुलांची परीक्षा चालू होईल, मग परीक्षा झाली की मग संध्याकाळचा वेळ मी बदलवण्याचा प्रयत्न चालू आहे. जसं संध्याकाळी जाते तसं मग आता टिफिनची वगैरे काही इतकी गरज लागत नाही. जशी सुट्टी पडल्यावर त्यानंतर मग सकाळचा टायमिंग ठेवत जाईन. खरं तर चालायला मेन म्हणजे सकाळचा टायमिंग योग्य आहे, पण मुलांच्या याच्यामुळे मग मी संध्याकाळी जात असते. जेव्हा मी हा कट करत होते तेव्हा काव्याचा अभ्यास चालू होता, म्हणजे आता परीक्षा जशी चालू होईल तशी मग तिची मैत्रीण पण आलेली अभ्यासासाठी दुपारीच, त्यांचा अभ्यासच चालू होता. तर म्हटलं हा कट करून देईन, मग त्या दोघीजणी मिळून खातील आणि मग त्यांच्या याच्याने मग मी पण थोडंसं खाऊन घेतलं. बघा ही आहे काव्याची मैत्रीण आणि जियांशला पण घेतलेलं मी यांच्यासोबतच कट करायला. आणि बघा गाडीशिवाय दुसरा काय तुम्हाला दिसणारच नाही त्याच्यासोबत. कधी पण व्लॉगमध्ये बघा त्याच्याजवळ कुठली ना कुठली तरी गाडी असतेच, मग तो गाडीशी खेळता खेळताच त्यांनी खाल्लेला बघा. आता खाता खाताच इथे त्याच्या गाडीचं चाक पण निघालेलं बघा. हा गाड्या बिघडवतो पण आणि दुरुस्त पण करतो आणि सांगतो की मी गाड्यांचा मेकॅनिक आहे. तर बघा त्याचा चाक उडालेला आणि मग तो त्याने बसवून घेतला. असं काही ना काही त्याचा दिवसभर चालूच असतं बघा. आणि त्यानंतर मी मग माझा आवरून निघालेली चालायला बघा. जवळजवळ 5:30चा वेळ, 5:30चीच वेळ होती ही. आणि दिवस पण मावळतीचीच, म्हणजे आता लवकरच गेले की 5 वाजेपर्यंत असं ऊनच असतं आणि मग म्हणजे असं गरम गरम हवामान असतं, हवा जराशी गरम गरम असते, त्याच्यामुळे मग ठरवलं की 5:30चा टायमिंग ठेवावं. तेव्हा इतकं काही ऊन नसतं. आणि बघा आम्ही तिघीजणी जात असतो आणि सूर्यास्ताची वेळ होते आणि बघा किती छान असं वाटतं की मध्ये जे आहे ते समुद्र आहे, पण तसं नव्हतं. आजचं जरा हे असं मध्येच रेष टाईप आहे ना, ती ढगांचीच आलेली होती. खूप छान वाटत होतं आणि मग तेव्हा लक्षात आलं की हां, हे शूट झालंच पाहिजे. आणि बघा असा होता आजचा आपला दिवस आणि आपल्या आजच्या ब्लॉगची शेवट ह्या सूर्यास्तापासूनच होत आहे. सो तर चला, तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.